म्हणण्यातून असं येत असेल ना तर मग आपण काय ना बॉडी तीन महिने त्यांच्या ताब्यात देऊन ठेवू. ज्यावेळेस रिपोर्ट येईल ना त्यावेळेस आपण बॉडी ताब्यात घेऊ.
हां हां भाई, इथे इथे आहे यांच्याकडे कुलिंग सिस्टीम आहे.
काय तुम्हाला आत्ताच सांगतो,
साहेब काय माझी भूमिका तुम्हाला समजली असेल, जर त्यांनी बिबट्याने हाताने पकडला असेल पंजानी तर त्याच्यामध्ये स्वॅबमध्ये त्याचा सलावा येणार नाही. ते झालं.
आपण त्याचं अजून आहे ना एक्सपर्ट आहे त्यांचं बोलून आपण मग आपण बघू त्यांना बोलू.
आणखी एक साहेब, कारण काय तुमचे ते हे होतं ना डॉक्टर साहेब म्हणे, डॉक्टर साहेब ते डॉक्टर साहेब बोलले नाही नाही हे झालंच नाही.
लावायचं वगैरे ते चाचण्या वगैरे तसं नाही, तसं नाही, आपण बघू.
मग तुम्ही एवढं नाही नाही त्यांना नाही त्यांचं म्हणणं काय होतं डॉक्टर साहेबांचं की हे बाईट झालंच नाही. पण बाईट नाही झालं तर पण ते स्क्रॅच आहेत ना इंजुरी एवढ्या आणि सगळ्या एक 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 मिनिट होतं स्क्रॅच इंजुरी सगळ्या आहेत ना अशा खाली ओढलेल्या आहेत.
आमचं म्हणणं आहे का हल्ला कसा हा
इथलं मा मांडीवरचं पण ते कसं असं खाली ओढलेलं आहे ते, म्हणजे एवढे कपडे असून पण अंगावरती खर्चटले, याचा अर्थ की तो जो प्राणी होता तो स्ट्रॉंग होता. आणि जर आपण म्हणतो तर इंजुरी ज्या झाल्या त्या बाहेर पण आणि आतमध्ये पण आहेत ना, बोटांच्या आतमध्ये, म्हणजे ओढल्यावरती बोटांच्या आतमध्ये होऊ शकत नाही.
हा
प्लस एक नख गेलेला आहे, डाव्या पायाची करंगी फ्रॅक्चर झालेली आहे पूर्णपणे. हा कोणताही साधा प्राणी करू शकत नाही. आणि जर एखादा ते आजीचं खून करत असेल काय केलं असेल, डोक्यात का काठी घातली असती, पाय कशाला ओढले असते?
नाही, तसं हा खून वगैरे असं काही नाही, तसं काही दिसत नाही तसं काही
नाही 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 मग आजी मेली कसं काय आमची, हे समजलं पाहिजे की नाही?
इले साहेब बरं का इले साहेब, याच्यामध्ये आहे ना जे आपण म्हणतो ना वन्य प्राणी वगैरे काय काय नाही, पण याच्यामध्ये निष्पन्न झालंच पाहिजे.
बरोबर नाही? आजी मेली कसं काय आमची?
निष्पन्न करू ना आपण. काय आहे बघू आम्ही कुठला हे बघा,
आता पोस्टमार्टम केलं आपण,
नाहीतर परत काय व्हायचं विषय, तुम्ही म्हणायचे तीन महिने रिपोर्ट आले निगेटिव्ह आले, याच्यानंतर आपल्याला काहीच भेटत नाही, नंतर उडवाउडीची उत्तरं दिली जातील, हे
बरोबर
हे हे बघा, आम्ही उडाउडीची उत्तर देत नाही.
हे चालणार नाही.
प्रत्येक केसमध्ये जुन्नर तालुक्यात आतापर्यंत ज्या ज्या केसमध्ये जी जी घटना घडली त्या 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 ठिकाणी आम्ही प्रत्येक ठिकाणी उभं राहून जबाबदारीने काम करतो. असं कधी आतापर्यंत आमच्या म्हणजे डॉक्टर साहेब तुम्ही किंवा सरपंच साहेब तुम्ही सांगा, असं आम्ही करत असेल आमचा विश्वास नसेल तुमच्यावर, तुम्हाला फक्त तुम्ही सांगा आमचा विश्वास आहे का?
नाही
जर असेल तर आम्ही त्या पद्धतीने आम्ही सगळं हे करू.
नाही शंभर टक्के.
फक्त एक आहे, जी गोष्ट सत्य आहे ती आपण त्याला पुढे हे करू करू आपण.
फक्त साहेब ह्या केसमध्ये झाले काय, त्या ज्या आजी आहेत ना त्या
थोडं आपल्याला आहे ना काही प्रश्नाचे उत्तर भेटत नाही किंवा आपल्याला काही अजून सगळ्यात पण आपल्याला तर्क लागत नाही, म्हणून आपण सगळे संदिग्ध आहे. हे बघा,
साहेब काय साहेब काय नाही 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 ऐका ना साहेब, नाही काय प्रॉब्लेम आहे साहेब माहिती आहे का, प्रत्येक केस वेगळी आहे, ही केस पण वेगळी आहे.
स्वॅब स्वॅबचं टेस्टिंग केलेली आहे, स्वॅब आल्यानंतरच आपल्या समोर.
या केसमध्ये काय आहे हा दो
ही केस कशी माहिती आहे का? आता ऐका, आपण मी तर एक आज फॉरेस्टमध्ये पाच वर्षापासून काम करतो. आपण सगळे शेतकऱ्याचे मुलं आहे आणि शेती किंवा आपण हे सगळ्याच्या गोष्टी निगडीत असल्यामुळं आपल्याला एखाद्या वन्य प्राण्याचा अटॅक झाला किंवा काय झालं हे आपल्याला स- समजतं. आपल्यापैकी सकाळपासून कोणीही पण असं छाती ठोकून सांगू शकतो का नाही ही यस बिबट्याचं आहे असं सांगू शकतो कोणी, तर आपल्याला याचं उत्तर नाही येतं. हे उत्तर नाही येतं आपल्या सगळ्यांना, म्हणून आपण हे सगळं चेक करतोय बाकीच्या गोष्टी.
नाही साहेब हे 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 जे वक्तव्य चुकीचं आहे साहेब.
हां
हा आता पोस्टमार्टम जरी डॉक्टरांनी केले, डॉक्टर आता सांगू शकत नाही साथ जोखून की याच्या मृत्यू झालाय, त्यांनी विसरा कशाला ठेवला मग?
मग आम
हो ना,
हा आपण तो विचारा का ठेवला?
आमचं तेच म्हणणं आहे.
ऐका ऐका त्यांनी तो विचार कशाला ठेवलाय? इथं आपण का थांबलोय की तीन दिवसापूर्वी त्या ठिकाणी हिंस्र प्राण्यांनी हल्ला केला होता, त्या बाबाच्या सहा शेळ्या मेल्या होत्या, बरोबर आहे का नाही? मग याचा अर्थ त्या जो काही प्राणी आहे तो प्राणी अटक करायला लागलाय. मग ह्या आजी एकटे फिरत असेल त्यांची अटक केलेलं आहे आणि त्या आजीना सगळीकडनं गुंडाळला असल्यामुळे जवळ त्यांच्या अंगावरती पाच सहा किलोचे कपडे होते, जरी त्यां जरी त्यांनी तिकडे केलं तरी पण त्यामुळे ज्या जो उघडा भाग आहे त्या उघड्या भागावरती इंजुरी आहेत.
कपडे भरपूर होते, भरपूर
बरोबर आहे का नाही?
बरोबर.
जो उघडा भाग आहे, उघडा भाग कपड्यावर जाड कपडे आहेत त्यावर इंजुरी नाहीत, जास्त ओढल्यामुळे इथे मांडीवरती थोडंसं इंजुरी झाल्यात.
हा
हां, पण त्या इंजुरी ज्या काय आहेत त्या इंजुरी घसरल्यामुळे आहेत. आणि ज्या आम्हाला असं काय वाटतं की ज्या काही इंजुरी आहेत ना त्या अशा कट झालेल्या इंजुरी आहेत ना, आणि ओढल्यासारख्या इंजुरी आहेत, पायावरची पण सगळ्या हातावरची पण अशी ओढल्यासारखी इंजुरी आहे ना. म्हणजे याचा अर्थ आम्ही सांगतो, नाही नाही मी सांगतो, नाही नाही मी सांगतो की तो जो काय आहे ना ते बिबट्यानेच मारलेले आहे आजीला, कारण की
गळ्यात जवळजवळ दहा किलोचं बोजी असन. दहा किलोचा
सर ऐका ना,
सरकम सरकम जे काही
हा.
दोन्ही
एव्हिडन्स आहे ते एव्हिडन्स म्हणतायत ना की तिकडे बिबट्या हल्ला करतोय म्हणून.
हे बघा सर, जर
तीन चार दिवस नको पाठवलं.
हां
हे बघा,
साहेबांच्या काय अडचण नाही आपल्याला,
हां बरोबर आहे.
सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला गेलेल्या व्यक्तीचं विधी करणं सगळं ऐका ऐका
नाही तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण कसं आहे सर, तुमच्याकडून
नाही नाही साहेब,
ऐका हे बघा, ऐका
जे आम्हाला पॉझिटिव्ह उत्तर पाहिजे ना ते भेटत नाही आम्हाला सर.
साहेब तुमची भूमिका खूप चांगली आहे, फक्त आमची
ऐका डॉक्टर साहेब
हां
भूमिका तुम्ही आमचं जे काही मन आहे ते समजून घ्या.
ऐका, एखादा व्यक्ती गेल्यानंतर ते सगळे पुढे विधी झाले पाहिजे, त्या सगळ्या गोष्टी ते तुमची आमची सगळ्यांची आपली जबाबदारी आहे. आपली ऐका ऐका,
पण तो व्यक्ती का मेलाय, कशामुळे मेलाय ते कळायला पाहिजे ना आपल्याला.
हां आम आमचं आम्हाला त्याचं सर आता
जर कळत नाही विधी काय कशाला करायचं? आपण न्यायचं घरी, आपण घरी न्यायचं जाळून टाकायचं, काय त्याला
त्याकरता आपण आपण नक्की
विजय साहेब
समजणार आपल्याला?
हो हो नाही
तुमच्या माध्यमातून
आजीला बिलकुल हे
नाही
जे काय असेल ना,
दफन करायचं, दहन करायचं नाही, जायचं नाही आजींना, आजींना दफन करायचं, आपल्या आदिवासी संस्कृतीनुसार दफन करायचंय.
त्याकरता आपल्याला नक्की कारण माहिती आहे ना. आपण स्वॅब घेतले त्या जखमेचे जखमेचे ते बाबा लाल चाटली का वगैरे ते सगळे घेतले ते
कोण गावातलं म्हटलं जा जायचं बिलकुल नाही. आणि त्यांना जर जागा नसेल तर निमदरीला आपलं शेती तिकडे घेऊन जा, तिकडे करू आपण.
आहे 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 ना.
पण आजीला जाळायचं नाही जरी पोस्टमन झालं तरी, कारण हे आपल्याला पुढे लागणार आहे.
कारण की
जर स्वॅब निगेटिव्ह आलं तर काय करणार आपण? सांगणार आपण आजी जाळून टाकली, काय करणार पुढे आपण?
याची जबाबदारी कोणी घेत असेल तर तसं सांगा, म्हणजे आपल्याला काय अडचण नाही. नाहीतर तीन महिने ठेवा, तीन महिन्यानंतर जेव्हा रिपोर्ट येतील त्यावेळेस बघू आपण.
हे बघा, आपण सकाळपासून जे काही केलं थोडं परत एकदा बसून आपण परत एकदा हे करू सगळं. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा परत एकदा विचार करून आपण जे जे बनवायचं आहे तसे जसे डॉक्युमेंट डॉक्युमेंट बनतात, सगळ्या गोष्टी होत आहेत. एकदा त्याचं झाल्यानंतर आपण त्याचं सगळं आपल्याला उत्तर सगळे चांगले व्यवस्थित भेटले पाहिजे. जे काय आहे ते विधी तुमचं संस्कृतीप्रमाणे तुम्ही दफन करायचं दफन करा.
करून घेऊ.
नाही साहेब, फक्त
ऐका ऐका ऐका, माझं जायचं असेल तर आपण दहन करायचं असेल दहन करू, त्याच्यात काही हे नाही. एक वन विभाग म्हणून मी तुमच्यासोबत आहे, त्याचं सगळं मला सगळे उत्तरं भेटले किंवा काय आहे तर आपण हे सगळं करू. सकाळी मी येताना स्पॉटवर येताना मी त्याच भूमिकेत होतो, सगळ्या याच्यात आहे, सकाळपासून उभा आहे आम्ही तुमच्यासोबत.
सकाळपासून आपण सगळे पॉझिटिव्ह आहोत आणि
असं नाही का मी लगेच
नाही सर, तुमचं भरपूर
असं प्रत्येकाला वाटतंय का याच्यात
तुमच्या बाजू बाजू लोटली आणि माझं नाही आणि मी एक दहा दहा मिनिटात मी तिथून निघून गेलो.
सहकार्य आहे. आम्ही पूर्ण तालुक्यामध्ये आम्ही तुमच्या विषयी चांगला विषय ऐकतो, तसं अडचण नाही.
साहेब
फक्त आम आमच्या मनामध्ये
जरी मला
तुमच्याबद्दल आम्हाला आहे ना आत्मीयता पण आहे आणि तुमच्यासारखा फॉरेस्ट
फक्त काय आहे सर,
आपण
डिपार्टमेंट एकही अधिकारी नाही,
हां
हां आणि
त्याबद्दल आम्हाला तुमचा अभिमान पण आहे. फक्त होतंय काय की जो हैदराबादला आपण स्वॅब पाठवणार आहे ना तो निगेटिव्ह आम्ही सगळं हे प्रकरण डिझॉल्व होणार आहे ना, हा प्रॉब्लेम आहे साहेब.
नाही आपण सगळं करू डॉक्टर साहेब, आपण त्याच्यावर बसून परत त्याच्यावर हे करू.
आमच्या समाजाच्या वतीने साहेब फक्त एवढंच म्हणणं आहे का उद्या हे प्रकरण जर रिपोर्ट निगेटिव्ह जर आले ना, याचा निष्पन्न काय घ्या घेणार आपण सांगा बरं.
नुसतं हैदराबाद नाही, यांचा पण रिपोर्ट येतोय ना, डॉक्टरांचा पण रिपोर्ट येतोय ना, मग सगळं करू. तुम्ही फक्त प्रत्येक गोष्टीमध्ये ऐका, मी प्रत्येक गोष्टीमध्ये निगेटिव्ह विचार करीत नाही, मी प्रत्येक गोष्टीत पॉझिटिव्ह विचार करतो.
एवढंच फक्त आमचं म्हणणं आहे, बाकी दुसरं काहीच म्हणणं नाही.
तुम्ही मग ते करंगळी तोडलेली दाखवली, ते पण विचार केला का करंगळी अशी एखाद्या साध्या ह्याच्यात तुटू शकत नाही, तर त्याचा ते वरचा जर तुकडा निघलाय तर कशात निघलाय काय निघलाय तो सगळा विचार चालू आहे डोक्यात.
नाही बरोबर आहे, हां बरोबर बरोबर.
पण याला गोष्टीला टाईम लागेल, आपल्याला सगळं बसून करावं लागेल.
पण साहेब आमच्या सर्वांच्या वतीने ना,
हे करू आपण. तर आपण एक विधी आता तुम्ही सांगा, दहन करायचं आहे का दफन करायचं आहे, कसं करायचं?
नाही दफन दफन दफन
दफन. मग दफन करायचं असेल तर मग आता पण आपण दहनची तयारी घेतली, मग आता पुढं काय करावं लागेल?
नाही नाही अजिबात नाही,
लोकांनी केली ते
नाही नाही नको.
त्याचे
ते कॅन्सल करून टाका, ते कोंबडा जाळा.
कॅन्सल करू, कॅन्सल करू,
साहेब संविधानाच्या पाचव्या अनुसूचीनुसार आहे ना का
हां नाही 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 साहेब आपलेच आहेत, नाही साहेब आपलेच आहेत.
हाय माहिती आहे.
तसं नाही, सगळं
तिथं कॉम हां
कॅन्सल करू
माहिती
त्याला काय
त्याला कोणता विरोध नाही.
हा नाही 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 नाही
मी सकाळी विचारलं होतं इथं.
नाही, जर समजा विचारून घेतलं होतं पण
का हो?
नाही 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 ऐका ना, नाही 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 ऐका ना ऐका ना साहेब, काय झालं इथे तीन महिन्यांनी स्वॅब येणार आहे आपल्याकडे.
नाही, तसं नाही.
जर आपण जाळून टाकलं आपल्याला काहीच राहणार नाही.
नाही नाही मग काय राहणार आहे त्याच्या
हा, त्यामुळे जर तिकडे तुम्ही सगळी विधी केल्या, तिकडे एखादा कोंबडा झाला, पण आजीला आपल्या वावरामध्ये गाडा जरी
त्या- त्याची जबाबदारी कोण घेत असेल तर सांगा.
हा
पोस्टमॉर्टम झालं तरी, कारण ते भविष्यात आपलं महत्त्वाचं आहे. जर आपण द दहन केलं सगळा पुरावा नष्ट होतो, त्यामुळे बिलकुल हे करायचं नाही.
हा
आणि जर तुम्ही दहन केलं, जर जा जाळलं तर पुढे तुम्हाला खूप मोठा प्रॉब्लेम होईल. त्यामुळे गाडणं जर गरज वाटली आपल्याला त्यावेळेला नाही निगेटिव्ह आलं, परत आपल्या बॉडीवर काढून त्याचं परत आपला परत पोस्टमार्टम करता येतं. आपण काढणार नाही, पण जर लागलं तर, कारण तो आपला पुरावा महत्त्वाचा आहे. जाळून टाकलं, झाली राख, गेले नाश नाशिकला आले तुम्ही हे करून तिथं, असं करायचं नाही. आपल्या संस्कृतीनुसार ते दफनच झालं पाहिजे, म्हणजे गाडलंच पाहिजे.
याच्यामध्ये काहीच निष्पन्न होणार नाही.
आता साहेबांचं सहकार्य आपल्या पहिल्यापासून आहे.
पहिल्यापासून आहे.
अजूनही सर्व समाजाच्या वतीने साहेब तुम्हाला विनंती आहे की कृपया जरी स्वॅब निगेटिव्ह आला तरी पण हे जे काही बाजूचे जे काही आपले इम्पॉर्टंट हां इव्हिडन्स आहेत, ते इव्हिडन्स आपल्या बाजूने आहेत.
राईट. आमचं सर्कमस्टन्सेस वगैरे आहे. अजून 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 हे बघा, अजून आपण आज संध्याकाळी, उद्या सकाळी, परवा दिवशीपर्यंत आपण बाकीचे बाकीचे सगळे सिलेक्ट करणार आहे की अजून असतील का, आपण सगळ्या गोष्टी आहे का ते सगळं बघू आपण आणि ते करू.
अटॅक होईल परत.